नमस्कार, आकाश मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. धोक्याची घंटा, मुंबईत आढळला HMPV व्हायरसचा पहिला रुग्ण, 6 महिन्याच्या मुलीला लागण. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देणार, शासन निर्णय अखेर निघाला. केंद्रीय सांस्कृतिक मंत्र्यांच्या हस्ते उदय सामंत यांनी स्वीकारला. पत्नीच्या डेथ सर्टिफिकेटसाठी मागितली 2000ची लाच, पैसे न दिल्यास पतीलाच दाखवलं मृत. बाबा दारू पिऊन गाडी चालवू नका, मला तुमची गरज आहे, महिला पोलिसांनी मुलाकडून पित्याला साद घातली. अभिनेत्री पूनम ढिल्लो यांच्या मुंबईतील घरात चोरी, डायमंड नेकलेससह अमेरिकी डॉलर्सही लुटले. सुरेश धस 2 दिवसात नवा बॉम्ब टाकणार, हत्या, खंडणी आणि संपत्तीबद्दल कराड मुंडेंवर आरोप. राज ठाकरेंचा वापर बाळासाहेबांची शिवसेना फोडण्यासाठी केला गेला, संजय राऊतांची टीका. डोनाल्ड ट्रम्प कॅनडाचं अमेरिकेत विलगीकरण घडवणार, 2 नकाशे दाखवत केला मोठा दावा. धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितला नाही, अजितदादांच्या भेटीनंतर सुरेश धस यांनी केले स्पष्ट. लहानपणापासून सांभाळलेल्या भाचीच्या रिसेप्शनच्या जेवणात मामानं टाकलं विष, कोल्हापुरातील प्रकार. रस्ते अपघातातील जखमींना मिळणार कॅशलेस उपचार, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची माहिती. अणुबॉम्ब ठरू लागली ChatGPT, cyber ट्रकमध्ये स्फोट, याच AIच्या मदतीने धक्कादायक माहिती समोर. कराड सुटून आल्यावर आम्हाला मारणार, संजय राऊतांनी पोस्ट केला वाल्मिक कराडचा खळबळजनक फोटो. तिबेट हादरलं, भूकंपात 126 ठार, रेक्टरवर 6.8 तीव्रता, 188 जखमी, नेपाळसह उत्तर भारतातही धक्के. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाश मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.